प्रेम हे आंधळं असतं हे प्रत्येकाला माहिती आहे, पण या आंधळ्या प्रेमामध्ये कधी कोण काय करेल याचा काही थांगपत्ता नसतो. असाच एक गमतीशीर प्र प्रेमाचा प्रकार मात्र पाहायला भेटला आहे. प्रेमाला वयाची मर्यादा नसते हे अगदी सहज आहे. यातच मात्र एका शिक्षकाने चक्क कमी वयाच्या विद्यार्थिनीसोबत विवाह विवाह करून संसार थाटल्याची प्राथमिक माहिती मात्र समोर येत आहे. असं म्हटलं आहे की प्रेमात वय पाहिले जात नाही, मग भले तो वयस्कर असू द्या किंवा किंवा तरुण असू द्या. अशीच घटना ही समोर आली असून एका हे प्रकरण समस्तीपूरमधील आहे. इथल्या एका शिक्षकाने आपल्या विद्यार्थिनीवरच प्रेम जडलं. पुढे जे घडलं ते मात्र सर्वांना धक्का बसला होता. दोघेही एकमेकाच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न केलं. दोघांचीही प्रेम कहाणी लोकांना ऐकवायला विचित्र वाटली, मात्र ही घटना खरी आहे. प्रेम कहाणी सर्वात हैराण करणारी बाब म्हणजे दोघांच्या वयात बावीस वर्षांचा फरक आहे. शिक्षकाचं वय बेचाळीस वर्ष आहे तर विद्यार्थिनीचं वय वीस वर्ष आहे. या प्रेम का कहाणीची सुरुवात मात्र एका कोचिंग क्लासमधूनच झाली आहे. तसंच इंग् इंग्लिश कोचिंगसाठी येणारी विद्यार्थिनी शिक्षकाच्याच प्रेमात पडली. त्यानंतर दोघांनीही मंदिरामध्ये जात विवाह केला. शिक्षकांनी गुरुवारी आपल्या विद्यार्थिनीसोबत सात फेरे घेतले. या लग्नाला आसपासचे लोक आणि नवरीसोबत शिकणारे विद्यार्थी देखील हजर होते.